नमस्कार मित्रांनो.
ज्याच्या खाली गच पण आहे त्याच्या खाली मला झोपायला लावा तिकडं, तुम्ही झोपा मग मोकळं पाकळं.
आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आम्ही आत्ताच तोडून आणलेला आहे चिगूर.
आम्ही नका म्हणू ना हो, मी म्हणा ना.
मी तोडला.
मी मी
हा, मी मी नको करू.
इकडे झाला झाडाखाली
हा, झाला झाला खाली बसून हिने चिगोल तोडलेला आहे मित्रांनो. हिने झाला खाली बसून
झाडाखाली बसून म्हणले मी.
झाडाखाली बसून हिने चिगोल तोडलेला आहे. हे बघा, चिंचा सुद्धा तोडलेल्या आहे. हे बघा मित्रांनो, चिंचा.
बसा.
हे बघा, खूप छान चिंचा आहे, गोड लागत आहे खायला.
झाडाखाली
हे बघा, एवढा चिगूर तोडलेला आहे. हा चिगूर मी तोडलेला आहे मित्रांनो. हे बघा, इकडे झाड आहे चिगूर.
मी तोडला तो, खोटं बोलू नका.
हे बघा, इकडे हे झाड आहे.
तुम्ही थोडा पण तोडलेला नाहीये तो चिगूर, त्याच्यामुळे तुम्ही काही पण
चिगूर म्हणजे कळतं का तुला काही? कोण चढत झाडावर?
खोटं बोलतात. मी तोडला होता.
हा, तू कोणीकडून तोडला होता.
मी तोडलेला आहे, मीच खाणार आहे.
हा.
माहिती काही?
काही माहित नाही, काही नाही.
इकडं झाडाखाली झोपत्या आणि
हा, तुझ्यासारखा आयदी कोण नाही.
सांगत्या का मी चिगूर तोडला.
कांदे कोण निंदले? मी निंदले.
खोटं नका बोलू.
हम्म.
नका इतकं पण खोटं बोलायचं.
हा.
बोलायचं पण माणसाने इतकं नाही बोलायचं.
मित्रांनो, मी नेहमी खरं बोलतो आणि हा चिगूर मी तोडलेला आहे आणि चिंचा सुद्धा मी तोडलेला आहे आणि कांदे
बोलायचं खरं थोडंफार, खोटं बी थोडंफार बोलायचं, इतकं बी नाही बोलायचं.
कांदे सुद्धा मी निंदलेले आहे शेतात. फक्त मी एकटा काम करतो.
आणि मी
फक्त बसून राहती बायको. मित्रांनो, कमेंट करा.
बायको बसून राहती.
कमेंट करा, तुम्हाला माहिती असेल कोण जास्त काम करतं तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बंद कर नका.